रोजगार हमीचा नाही विषय, गुप्तधन आहे, गुप्तधन.
अरे मार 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 मार.
अरे भाऊ, मला मस्त माहिती आहे ते आपल्या रानामध्ये गुप्तधन आहे, हांडा आहे. पण काय करतो, आपल्याकडे माणसं आहेत का काढायला? जे मांत्रिक आले ते नुसतं तेच सांगत आहेत का तुमच्या रानात हांडा आहे आणि तुमच्या रानात हांडा आहे. अरे पण तो काढायचा कोणी? माणसं आहेत का आपल्याकडे? मनुष्यबळ आहे का? त्याच्यामुळे ना मी तेच नादीच लागत नाही, सोडून देतो. जाऊ दे, आपलं कष्टाचं खाऊ, कष्टाचं खाऊ आपण. नको आपल्याला ते फुकटचं नको. हा तेच रे, तेच तिथे ना का आपण अगोदर ते गिन्नी गवत लावलं होतं तिथेच ना. हा हा, चालेल चालेल, जाऊ दे, नको आपल्याला ते.
असं आहे का? धन आहे होय धन. आता किती चेअरमन.
डिझेल बिझल टाक.
हो चेअरमन, कोणी बघितलं ना?
अरे अरे झालं काय तुला? काय काय काय
ऐका ऐका ऐका, मी ना सरपंचाच्या तोंडून ऐकले त्यांच्या रानात धन आहे, म्हणजेच वावरात धन आहे.
काय? हा
ऐका, कोणाला ना काही सांगू नका, घंट्याला तर बिलकुल नाही हा.
हा, अजिबात सवालच नाही त्याला, तर अजिबात सांगितलं अख्ख्या गावात बोबाटा करीन.
हा तुम्हाला माहिती आहे, मला पण माहिती आहे, त्याला कळता कामा नाही.
हा हा हा, पण नेमकं कुठं आहे?
त्यांच्या रानात घरामागच्या
अरे पण कुठं, बोरीच्या झाडाखाली का त्या विहिरी शेजारी, कुठं नेमकं?
बोरीच्या झाडाखाली, बोरीच्या झाडाखाली.
बोरी मग त्या पट्टीत, त्या पट्टीत.
हा हा, त्या पट्टीत, बोरीच्या पट्टीत आहे.
हा हा
कुठेही सापडू शकतं. आपल्याला माणसांची गरज आहे, माणसं लागत आहे.
हा,
त्यांच्याकडे माणसं नाही येत.
त्यांच्याकडे माणसं नाही तर आपण माणसं उभे करू. आपण श्याम बोलू, तू ये. लयच वेळ पडली तर आपण हाताखाली सुजाताबाईला बी घेऊ, त्यांना हिस्सा देता येईल.
जमन जमन जमन, पण घंट्या नको. हा
औषधाला ठेवायचं नाही घंट्याला, अजिबात कळू द्यायचं नाही, नाही तर बुवापाटा सगळीकडे.
चला लवकर चला. खोरम फावड श्यामला लगेच फोन करून सांगा तुम्ही. हा हा, ते राहू दे, राहू दे, चला चला लवकर लवकर.
हा श्याम, बरं आता ट्रॅक्टरच राहू दे, चल लवकर लवकर चल लवकर. सुजाताबाई, एक काम आहे तुमच्याकडे, येतात खड्डे खांदायला?
काय?
हा
हा, तेवढंच राहिलं होतं. आता रोजगार हमीवर न्यायचंच राहिलं होतं.
रोजगार हमीवर नाही तुम्हाला. मग ते गळ्यातलं गंठन, परत ते काय म्हणते त्याला मंचेली, ते चंद्रहार असं पाहिजे का?
रोजगार हमीवर गेल्यावर असं काही भेटत असतं का?
रोजगार हमीचा नाही विषय, गुप्तधन आहे, गुप्तधन. तुम्हाला हो नाही नाही दुसऱ्याच आहे, पण मला कळलं तिथं आहे म्हणून तुम्हाला सुद्धा हिस्सा दिला जाईल, तुम्ही फक्त सोबत राहा.
तुमचं? नाही नाही, मला नाही यायचं.
अहो खरोखर मिळणार आहे, पक्की खबर आहे आपल्याकडं.
नाही भेटलं मग?
नाही भेटलं तर मी स्वतः घेऊन देईन.
चालतंय.
हा पण तुम्ही सोबत राहायचं, आम्हाला माणसं कमी आहेत जरा.
हा का?
मग हा थोड्या वेळाने तिथे या, तुम्हाला फोन करतो.
हा हा, येते.
अरे नेमकं कुठं सांगितलेलं आहे नेमकं?
आपण सगळं उकरून बघू.
हा उकर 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 श्याम, तू उकर.
हा
हा आयला काय तर दिसना बा इकडं, तर काय माझ दिसना काय?
हे काय, हे काय पांढरं पांढरं बघा बरं.
बघू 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 इकडे.
दगड आहे.
अरे हे चून चून खडीचा दगड आहे, तू उकर.
बाटली काच आहे ती,
हा उकर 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 खाली. हिरा आहे का काय?
काय अरे हिरा काय हो?
काय काय सुजाताबाई?
दगडच आहे.
गारगोटी आहे ती.
गारगोटी आहे.
बावला ट्रेन बघ ना जरा.
उकरा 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 उकरा. मी कोणी ध्यान ठेवतो, कोणी आलं काय?
हा बघा बघा.
हा इथं तर काही दिसना, बंद करा इथलं, चला दुसरीकडे.
हा मग हा, उकरा नीट उकरा बरं का चेअरमन. दिसत खाली.
अहो चेअरमॅन याने तुम्हाला कामाला लावलं.
हा 100 खड्डे केले असते ना आतापर्यंत.
थांबा थांबा, हाताने थोडं उकरून बघू.
हा उकर यो.
अरे काही दिसणार इथं.
ए, तो नीट ऐकलं होतं का?
अरे हा दादा, मी माझ्या कानानेच ऐकलं होतं, ते त्यांच्या तोंडाने बोलत होते.
आता झाले किती? 110 खड्डे झाले, ह्यो 11वा.
सरपंच बोलले म्हणजे खोटं नाही.
हा, खोटं नाही, मी तेच म्हणतो ना.
खोट नाही, खोट नाही. मग आता उकरा.
उकरा पुढं, उकरा पुढं, इथं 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 उकरा, इथं इथं इथं.
पुढं पुढं पुढं. हा. ऐ, JCB आणतो का आपला? पण आवाज येईन त्याने.
हा.
सरपंचाला कळन. बघा नीट बघा, उकरा.
उकरा.
दिसतंय काय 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 काय?
नाही का? उकरा ए.
पावणा तिथं उकर तू. इकडे डोकं घाल, उकर तिकडे.
उकरा उकरा.
हा.
हो. बापरे.
चेअरमन.
लय काय चेअरमन, चेअरमन बिगारी झालाय तुमच्या बरोबर. काय खबर आणली तू?
ठीक आहे ना. आपण आहे ना, आपण फक्त आलोय काय म्हणून, आता घरी निघलो काय मुळे अंधार झालाय.
हा.
कळलं? उद्या आपण पुन्हा जाणार.
दिवस उगवल्या बरोबर वावरात.
बरोबर, पाठ पाठच जाऊ बॅटरी घेऊन. कळलं? आता कसं पावसाचं वातावरण झालं, आता नको जायला.
चालेल. ठीक आहे, ठीक आहे.
हा, लवकर झोपायचं, लवकर उठायचं, कळलं ना?
लवकर लवकर. हा, सरपंच आले बर का.
होय, सरपंच आले, खुरलं पिऊ ना, खुरलं पिऊ, खुरलं पिऊ.
सरपंच आले कुणी काही बोलायचं नाही.
हा हा हा, नाही नाही नाही.
हॅलो गंठन, अरे ते आपलं बोरीचं वावर आहे ना, तिथे आहे ना खड्डे खांदून झालेत.
चुप चालायचं विषय बातला.
आपल्या दारात जे झाडं आणलेत ना आपण, ते लावून टाक तिथं. अच्छा एक काम कर मग, आता जेवढे खड्डे झालेत ना तेवढे झाडं लाव. उद्या परत खड्डे होण्याची शक्यता आहे, खड्डे झाले का बाकीचे फळ झाडं लाव. हा ठीक आहे, चालन. हा लवकर, पावसाची वेळ झाली, लवकर करून टाक, झाडं लावून टाकते.
हा
नेम्या, आणि ते सरपंच काय म्हणले?
हा.
म्हणजे आपल्याकडून खड्डे खांदून घेतले काय त्यांनी?
काय म्हणले?
बोरीच्या रानातले खड्डे झाले म्हणले.
चेअरमन, परत स्कॅम झाला राव आपल्यासोबत. त्या सरपंचाने आपल्यासोबत स्कॅम केला परत.
पण ही मनहूस खबर बातमी तू आणली होती.
अहो माहिती थोडी चुकी.
ते
आयो आयो, अगं बाबू, अहो अयो.